आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज युद्ध की घडी की तुम गुहार दो. राम राम मंडळी, युद्ध की गुहार दो असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही, कारण आज संपन्न झालं जबरदस्त युद्ध, जबरदस्त bailgada sharyat वाठार कराड इथं जबरदस्त मैदान संपन्न झालं. खऱ्या अर्थानं मैदान कालचं होतं पण संपन्न आज झालं. सेमीफायनल फायनल आज फेर झालं. काल पावसानं जरासा व्यत्यय आणला आणि लेका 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 आजच्या मैदानाचा निकाल म्हणजे निकाल म्हणजे निकालच घेतला की पट्ट्यानं, म्हणजे ज्याचा कधीच हरपत नाही सूर असा bakasur आणि त्याच्या जोडीला सगळ्यांच्यावर राज करायला आलाय असा maharaj. जबरदस्त पायरा जोडून आला bakasur आणि maharaj. म्हणजे कोरेगावच्या मैदानापासून जिकडे जाईल तिकडे महाराजची चर्चा होती आणि ती आजच्या मैदानात बकासूरसारखा मातब्बर जोड त्याच्या जोडीला लागल्यामुळं सिद्ध झालं. आणि पळ बघितला खऱ्या अर्थानं जबराट पळ होता त्या महाराजचा आणि बकासूरचा. आणि फायनलला खऱ्या अर्थानं जेवढ्या बी गाड्या पळाल्या टॉपनंच पळाल्या, म्हणजे जबरदस्त सगळ्याच गाड्या पळाल्या. पण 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 बकासूरच्या आणि महाराजच्या गाडीला स्पीड जरा हटकेच होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळंच आजच्या या वाठार केसरीचा मान सन्मान bakasur आणि महाराजनं स्वतःच्या नावावर करून घेतला. म्हणजे असला पळ होता, सेमीला पण जबरदस्त पळ दाखवत त्यांनी निकाल घेतला होता. फायनलला बी असली टापनं गाडी पळाली की नाही, एकदम टाप टाकला, स्टार्टपासून एंडपर्यंत टापच होता. आणि खऱ्या अर्थानं ड्रायव्हर मला वाटतं गाडीवर प्रशांत ड्रायव्हर होता, त्यामुळे नक्कीच गाडी जबरदस्त हाणली त्यांनी बी. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बकासूरसारखंच नाव maharaj बी करेल ह्या भागामध्ये, कारण जसं चिमण्या झालं, लखन झालं, अशी अर्जुन झालं, अशी बरीचशी त्या भागातली बैलं विदर्भ, मराठवाडा, नाशिक साईडची बैल नावं कमवायला लागली ती. त्यातच एक नवीन नाव ॲड झाले ते म्हणजे maharaj. maharaj म्हणजे खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, सगळ्यांची नावं घ्या.